संत शिरोमणी देव मामलेदार महाराज यांच्या पदपर्शाने पावन झालेल्या पुण्यनगरीमध्ये सडाणा नगर परिषद निवडणूक सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रुपाली परेश कोठावदे तसंच नगरसेवक पदाचे सर्व अपक्ष उमेदवार यांच्या प्रचारार्थ सभेसाठी उपस्थित असलेलं सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि जे येत्या दोन तारखेला खऱ्या अर्थानं आपलं पवित्र दान योग्य रीती आणि योग्य माणसाला करणार असे माझे माता मायबाप बंधू भगिनींनो मतदार राजांनो ह्या स्टेजवरून तात्याश्री नेहमी भारतीय जनता पार्टीसाठीच मत मागितलेलं आहे वयाच्या तेराव्या वर्षापासून जेव्हा मतानाचा अधिकार नव्हता तेव्हापासून फक्त एकाच पार्टीचं काम केलं ते म्हणजे भारतीय जनता पार्टी कधी स्वप्नात सुद्धा दुसऱ्या पक्षासाठी दुसऱ्या चिन्हासाठी मत मागितलं नाही पण आज ती वेळ आली ज्यांच्या समवेत काम केलं ते जनसमुदायापैकी फक्त एखाद्याने मला सांगावं अगदी गावाच्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत जाऊन सांगावं कि महेशने कधीतरी दुसऱ्या पक्षासाठी मत मागितलं का आमची निष्ठा हे आगळे वेगळं शहर आहे बिलकुल शांतीप्रिय सई आणि या शहराची ओळख संपूर्ण संपूर्ण देशामध्ये संत देव मामलेदार महाराज यांच्या नावाने ओळखते या सगळ्या शहरात माझं शिक्षण झालं लानाचा मोठा झालो या शहरामधल्या सगळ्या लोकांशी माझा संबंध आला परंतु गेल्या काही वर्षामध्ये खेदाने सांग असं वाटत की आपल्या सडाण्या शहरामध्ये आकाश संस्कृती जन्माला येत आहे म्हणेन मी कारण ही आकाश संस्कृती यांच्या समोर आमच्या सारख्या लोकांना प्रामाणिक लोकांना नाकारत आहे कारण यांना याची स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी बनवायची आहे मी मागे पण बोललो होतो पक्ष कोणाची पार्टी कोणाचा प्रायव्हेट लिमिटेड असू शकत नाही पण आपल्याला सगळ्यांना माझी विनंती आहे जर आता संस्कृती आपल्याला समजवायची असेल सगळ्या शहरांमध्ये जर नगर परिषदेमध्ये खऱ्या अर्थानं भ्रष्टाचारमुक्त भयमुक्त वातावरण तयार करायचं असेल तर या स्टेजवर बसलेल्या सगळ्या निवडणुकीत आपण सगळ्यांनी मला भरघोस मतदान दिलं होतं त्या पक्षाची जबाबदारी दायित्व मी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडलं सभागृहामध्ये प्रश्न अत्यंत सुंदर रित्या मांडले खूप काही आहे बोलण्यासारखं पण माझ्यापेक्षा सुद्धा जास्त तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत पण सभागृहामध्ये कामकाज करताना खर तर सांगतो योग्य कामाला जाहीरित्या पाठिंबा दिला असेल पण अयोग्य कामाला त्या ठिकाणी मी विरोध आणि प्रामाणिक विरोध दर्शवला हे सूत्र मी कायम ठेवलं ज्या अर्जुन आपांचं आपण राजकीय गुरु म्हणून नाव घेतो तात्याश्री त्या अर्जुन आपांची शिकवण अशी होती मामाला मी तंतो ती मी तंतोतंत पाळली ती म्हणजे नगरपालिकेच्या पायऱ्या चढून जाताना सभागृहामध्ये कामकाज करताना आपण कोणत्या पक्षाचं विसरून जायचं पण पालिका पायऱ्या पालिकेच्या पायऱ्या उतरत असताना आपण कोणत्या पक्षाचं हे धनात ठेवायचं सत्तेचा उपभोग घेता म्हणजे डॉक्टर प्रसाद मुखर्जी आणि डॉक्टर पंडित दीनदयाळ यांचे प्रतिमा जरी यांनी जर प्रामाणिकपणे काम केलं असत तर बिगर मुलाखत देणाऱ्यांना नक्कीच तिकीट मिळालं नसतं असा माझा ठाम विश्वास आहे कशासाठी का फारस होता चांगल्या लोकांनी नगरपालिकेच्या सभागृहामध्ये प्रवेश करू नये हाच एक मात्र उद्देश होता काल परवा या ठिकाणाहून खूप सुंदर सुंदरित्या कामं दाखवली गेली इव्हेंट शो करण्याचे ते अत्यंत माहीर आहेत पण माझा एक साधा प्रश्न आहे त्यांना कुटुंबामध्ये एखादी काही वस्तू आपल्याला घ्यायची असेल तर कुटुंबाच्या सदस्यांना आपण विचारात घेतो जेवढी कामं दाखवली अहो सत्तेत आम्ही पण सहभागी होतो आम्हाला चांगल्यापैकी ज्ञात आहे तुम्ही जे पुनत पाणी पुरवठा सांगतात स्कायवॉक सांगतात रिंग रोड सांगतात खरोखर आपल्या अंतर प्रश्न विचारा आपल्या अंतरात्मा आपल्याला ग्वाही देईल ही काम खरोखर पूर्ण आणि दर्जेदार झाली आहेत आहे का ज्या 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 कामा काम कामांचा दर्जा ठीक नाहीये ज्या कामांच्या जेव्हा तुम्ही तुमची मार्केटिंग करत आहात ज्या कामाची तुम्ही मार्केटिंग करत आहात ते काम जनतेचा भावनांची खेळतात असं माझा प्रामाणिक स्पष्ट मत आहे पण एक शेर आहे शेर असा आहे अच्छाई उतनी करो अच्छाई उतनी करो जितनी अच्छी लगे अच्छा ही उतनी करो जितनी अच्छी लगे ज्यादा अच्छाई करोगे तो भूके भी रह जाओगे और प्यासे भी रह जाओगे आता ती वेळ आलेली आहे सक्तीच्या रजेवर घरी बसवायचंय लोकसभेच्या पराभवात आम्ही परत काही शिकलो तात्याश्री लोकसभेचा पराभव कसा झाला कोणी केला काय केला माझ्यापेक्षा इसूतने जनता जाणून आहे पण ज्या डॉक्टर सुभाष बाबा भामरेंच्या नावाला तुम्ही विसरला असाल त्या डॉक्टर सुभाष बाबा भामरेंनी आपल्या प्रत्येक क्षण आणि क्षण या सटाण्या शहराच्या पुनत पाणी पुरवठा योजनेसाठी दिलेला होता आणि ते अर्थाने पुनत पाणी पुरवठा जनक आहे खरे जनक ते आहेत मला गरज वाटत नाही कारण या गावातला सामान्य सामान्य माणूस मला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून ओळखतो मी माझी उमेदवारी प्रवाह क्रमांक एक मधून केली आहे माझी निशानी रोड रोलर आहे माझी उमेदवारी सुद्धा शिंदे पद्धतीने सांगतो उमेदवारी करत असताना भारतीय जनता पार्टीचा फॉर्म भरला ताई आमची सर्व सदस्य मुलाखतीला हजर राहिलो अशी आम्ही काय चूक केली होती आम्ही अशी काय खटकत होतो यांना की यांना दुसऱ्या पक्षातून उमेदवार आयात करावा लागला महेश देवरे एवढे सामान्य मधले सामान्य कि त्यांच्या समोर जो उमेदवार दिला गेला तो उमेदवार दुसऱ्या पक्षात करावा लागला याच्या इतकं का दुर्भाग्य काही नाही पण विनाश काले विपरीत बुद्धी जेव्हा जेव्हा माणसाचा विनाश जवळ येतो तेव्हा त्याला अशा प्रकारची दुर्बुद्धी सुचते आणि तात्याश्री ज्या पक्षासाठी आजपर्यंत मी तिकीट मागितलं ज्या पक्षासाठी कळम केलं आज तो पक्ष संपताना मला या ठिकाणी दिसतोय आणि या ठिकाणी उपस्थित सर्व जनता फक्त आणि फक्त पक्षांना निवडून देणार आहे सगळ्यांचं ठाम मत तयार झालाय शेवटी स्वयं किंवा मी इथं सगळं उलट झालेलं आहे प्रथम मी प्रथम मी मग पार्टी उलटी असंती करणारे या ठिकाणी नेते तयार झाले आणि या नेत्यांचा ओहापोह भरपूर होईल पण एक गोष्ट नक्की सांगतो आपल्या समोर आता सर्वांसमोर उत्तम पर्याय आलेला आहे क्रिकेटच्या टीम मधली जशी बारा जणांची टीम असते तशी टीम पण रुपाली आहे रुपाली ताईंना एका गोष्टीमध्ये निश्चित मार्क द्यावे लागतील अख्ख्या सटाण्या शहरामध्ये एक घर एक गल्ली एक एक चौक ताईंनी सोडला नाही की त्या घरी प्रत्यक्ष भेट दिली नाही ताईचा ता समाजकार्याचा आढावा ते त्यांच्या त्यांच्या भूमिकेत नमस्कार माझी पहिलीच वेळ आहे तर मी महेश देवरींची कन्या आणि हे सांगताना मला खरंच अभिमान वाटतो की मी महेश देवरींची कन्या आहे मला माझे पप्पा म्हणजे खूप मोठे वाटतं काहीतरी वाटतं माझे पप्पा आणि आता त्यांनी भाषण दिलं तर त्यांच्या भाषणातून मला आमच्या जनरेशनचा एक कवी आहे अभिजित मुंडे त्यांच्या काही ओळी आठवल्या कारण या सगळ्यांचा संघर्ष आणि त्या ओळी त्यांच्यात मला काहीतरी साम्य वाटतं म्हणून मी त्या ओळी बोलते की बीते कल को छोड दो अब आने वाला आएगा बीते कल को छोड दो अब आने वाला आएगा बीते कल में जो हुआ वो कल तुम्हे सताएगा हर एक मोड पे तुम्हे अर्जुन खडे मिलेंगे हर एक मोड पे तुम्हे अर्जुन खडे मिलेंगे पत में फूलों के अलावा काटे भी खिलेंगे कई द्रोण मिलके तुम्ही नीचा खिचते रहेंगे कई द्रोण मिलके तुम्ही खींचते रहेंगे बेवजह कई श्रोण भी जे श्रोण म्हणजे माहिती का तुम्हाला ज्यांनी वेत पठन करण्याचा प्रयत्न केला होता पण अशा काही लोकांना ते सहन झालं नाही त्यांनी त्याच्या कंठात त्याचा आवाज दाबण्यासाठी सोनं वितळून ते सोनं त्याच्या कंठात उठलं गेलो होतं कारण त्याचा आवाज बंद व्हावा आहेत ते आणि मलाही सांगताना अभिमान वाटतो माझ्या बाप्पानी पक्षासाठी खूप केलंय तुम्हारा तीर पेला होगा हर पंछी के नेत्र में अगर तेरी योग्यता के खातिर अगर तू खुद प्रतिनछा खीचेगा तो जाहिरे वर्तमान में हर बार गर्न ही जीतेगा मला एवढच बोलायचं होतं कारण आजकालचं हे राजकारण मला मला राजकारणातलं काहीच माहित नाही पण मला आवड हे माझ्या पप्पांनी मला पासून फक्त बीजेपी आणि हिंदुत्व काय असताना हे सांगत आलेलेत माझे पप्पा पहिल्यांदा पप्पांसाठी मला दुसऱ्या चिन्हा चिन्हाशी तुमच्याकडे माग करावी लागते ती म्हणजे रोड रोलर माय पप्पा प्रभाग क्रमांक एक मधनं महेश यादवराव देवरे उभे आहेत त्यांची निशाणी आहे रोड रोलर तर त्यांच्या पाठीशी तुम्ही अशीच उभे राहा ही विनंती धन्यवाद कादंबरी यानंतर मंगेश भाऊंना विनंती कृपया आपलं मनोगत व्यक्त करा